जनहित TV news, बातमी प्रत्येकाच्या हिताची.
गावकऱ्यांच्या अंगावर काटा आणणारी एक घटना. शेतात बसलेला ८ फूट लांबीचा अजगर आणि त्याचा थरारक प्रवास कॅमेऱ्यात कैद. दुपारी गावाजवळील शेतात काम करणाऱ्या शेतकऱ्यांना काहीतरी विचित्र हालचाल जाणवली. जवळ जाऊन पाहिलं तर अंगावर शहारे आणणारं दृश्य. तब्बल ८ फूट लांबीचा अजगर शेताच्या मध्यभागी बसलेला. गावकऱ्यांनी तात्काळ सर्पमित्रांना बोलावलं. काही मिनिटांतच सर्पमित्र घटनास्थळी दाखल झाले. प्रचंड सावधगिरीने अजगराला पकडून शेतातून बाहेर काढण्यात आलं आणि जवळच्या मोकळ्या मैदानात आणण्यात आलं. सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. पण इथेच थरार सुरू झाला. अजगर सुरुवातीला शांत होता, पण कॅमेरे चालू होताच अजगराने अचानक कॅमेऱ्याने शूट करणाऱ्या माणसावर झेप घेतली. सुदैवाने तो हल्ला चुकला. घटनेनंतर गावकरी थोडे धैर्य दाखवत अजगराभोवती जमले. याच दरम्यान अजगराने अचानक आपला जबडा उघडला आणि एक भयंकर दृश्य सगळ्यांसमोर आलं. त्याने कोल्हा गिळला होता. गावकऱ्यांच्या आवाजाने आणि परिस्थितीच्या तणावाने अजगराने पोटातील भार कमी करण्यासाठी उलटी केली आणि त्या उलटीतून पूर्णपणे बाहेर आला तो कोल्हा. कोल्ह्याची आधीच प्राणज्योत मावळली होती, पण त्या क्षणाचं दृश्य पाहून सगळ्यांच्याच अंगावर काटा आला. त्या उलटीतून जे बाहेर आलं ते पाहून सगळ्यांचेच डोळे विस्फारले. कोल्हा बाहेर पडल्यानंतर अजगर हलका झाला आणि लगेचच निसटण्याचा प्रयत्न करू लागला. पण अनुभवी सर्पमित्रांनी त्याला पुन्हा जलद हालचालीने पकडलं, पिशवीत टाकलं आणि गावाबाहेरील जंगलात सुरक्षितरित्या सोडून दिलं. ही घटना जितकी भयानक तितकीच रोमांचकारी होती. ही घटना पाहणाऱ्यांना थोडी भीती, थोडा थरार आणि निसर्गाबद्दल आदर तिन्ही गोष्टी एकाच वेळी जाणवून गेल्या. निसर्गाशी खेळ करणाऱ्यांनी या घटनेतून नक्कीच धडा घ्यावा व सोबतच या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
Janahit TV News, बातमी प्रत्येकाच्या हिताची.